सध्या वर्धा लोकसभामध्ये शरद पवार यांच्याकडून हर्षवर्धनजी देशमुख यांची तिकीट पक्की झाली आहे असे म्हणून चर्चा आहे वर्धा लोकसभेत, काय सांगाल?
तर सुरुवातीला आम्ही जेव्हा प्रचारामध्ये सुरू करण्यापूर्वी माननीय हर्षवर्धन साहेब देशमुख शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि शरद पवार गटाचे ते अगदी निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यावेळी शरद पवारांनी जेव्हा वर्धा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीकरता हा वर्धा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटलेला असल्यामुळे शरद पवारांनी जवळपास हर्षवर्धन देशमुख यांची तिकीट निश्चित केली होती आणि त्यांना सांगितलं होतं का तुम्ही प्रचाराला लागा, तुमची तिकीट फायनल आहे. तेव्हा त्या दृष्टिकोनातून आम्ही गेल्या पंधरा वीस दिवसापासून शरद पवारांच्या मा सांगण्यानुसार हर्षवर्धन साहेब आणि त्यांची टीम राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाचे जे सगळे संलग्नित आहेत ते सगळे तालुका अध्यक्ष हे सगळे कामाला लागले आणि आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन त्या त्या तालुका अध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन आम्ही सगळ्यांची प्रचार यंत्रणा आमची सुरू आहे. तद्वतच मग त्यानंतर सगळा चांदूर रेल्वे मोर्शी वरुड इकडचा दौरा झाल्यानंतर हर्षवर्धन देशमुख स्वतः वर्धा मतदारसंघामध्ये जेवढे आपले घटक पक्ष आहेत त्या सगळ्या घटक पक्षाच्या भेटी घेऊन आमचा सगळा प्रचार दौरा वर्धा मतदारसंघातला पहिली फेरी पूर्ण झालेली आहे. आणि म्हणून अशा मशा मशामध्ये वर हर्षवर्धन साहेब निश्चित निवडून येण्याची आम्हाला खूप खात्री आहे आणि म्हणून आम्ही हर्षवर्धन साहेबालाच तिकीट मिळावी आणि आग्रही आहे आणि त्यांना तिकीट मिळणारच असा माझा ठाम विश्वास आहे. आणि त्यांना जर ठाम विश्वास त्यांनी निवडून तिकीट मिळाली तर आम्ही पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना सगळे घटक पक्ष पाठीशी उभे राहून त्यांना ताकद निवडून आणण्याचा प्रयत्न करू. आताही दोन दिवसापूर्वी जेव्हा आम्ही इकडे फिरलो तेव्हा त्याच्यामध्ये सगळे घटक पक्ष एवढ्या ताकदीने आमच्या पाठीमागे आहेत का साहेबांची हर्षवर्धन साहेबांचीच तिकीट फायनल करा आणि ते फायनल केली तरच हे वर्धा मतदारसंघातून हर्षवर्धन निवडून येऊ शकते, दुसरा कोणीही उमेदवार तिथे लढत देऊ शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून तिकीट फायनल होताना आम्हाला जवळ जरी नव्वद शंभर टक्के खात्री असली तरी वरच्या पक्षाचे निर्देश अजून आलेले नाहीत. म्हणून माझी अशी आग्रही भूमिका आहे की ही जी तिकीट देत असताना शरद शरद पवार या गटातर्फे हर्षवर्धन देशमुख यांचीच तिकीट निश्चित करावी अशी माझी आपल्याला सगळ्याला आग्रहाची विनंती आहे.
एकीकडे जस- जसं वर्धा लोकसभामध्ये कोणी म्हणते टिमांड्याला भेटते, कोणी म्हणते ते कराड यांना भेटते, तर कोणी म्हणते काँग्रेसचे अमर काळेंना भेटते. आणि दुसरी गोष्ट समीर देशमुखचं सुद्धा नाव चर्चेत आहे, काय सांगाल?
या सगळ्यांचे नावं चर्चेमध्ये आहेत, परंतु मधल्या काळामध्ये आम्ही चर्चा हे ऐकल्यानंतर आम्ही डायरेक्ट हर्षवर्धन देशमुख आणि त्यांच्याबरोबर मी सुद्धा होतो, त्यांनी फोनवरती व्हॉट्सअपवरती अनिल देशमुखांचा संपर्क साधला. अनिल देशमुखांचं म्हणणं पडलं की सगळे आपले फायनल होईपर्यंत येतच राहणार आहेत, आपल्या पक्षाकडे बरेच लोकांची गर्दी होते, ही जो चांगली गोष्ट आहे, परंतु आपले तुम्ही प्रचार थांबवू नका, तुमचा प्रचार तुमचा सतत सुरू ठेवा, तुमच्या तिकिटीला कुठलाही धक्का लागणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणून आम्ही पुन्हा प्रचाराला सपोर्ट पुन्हा सुरू सुरू केलेली आहे.
आणि
आणि म्हणून हे सगळे जे तीन चारही नावं आहेत हे पक्षाचे अंतर्गत असल्यामुळे प्रत्येकाची इच्छा असते आपल्याला तिकीट भेटली पाहिजे, परंतु जर आपल्याला निवडूनच यायचं तर सक्षम उमेदवार सुद्धा आवश्यक असतो आणि त्या सक्षम उमेदवाराच्या माध्यमातून हर्षवर्धन देशमुख आमच्या दृष्टिकोनातून हर्षवर्धन देशमुखच सक्षम उमेदवार असू शकते असं आमचं ठाम मत आहे. म्हणून जे पवार साहेबांनी उमेदवारी देताना जे तीन चार लोक आपल्या पक्षामध्ये आहेत त्या सगळ्यांचा विचार करत असताना प्राधान्याने हर्षवर्धन देशमुखांचा विचार करावा अशी माझी आग्रही भूमिका आहे.
आणि प्राप्त माहितीनुसार आज आज शरद पवार गट तुतारी या चिन्हाची तिकीट आज फायनल होणार आहे म्हणते, काय सांगाल?
तर हे फायनल होत असताना आमची असं म्हणणं आहे की ही तिकीट पवार साहेबांनी फायनल हर्षवर्धन देशमुख यांचीच फायनल करावी अशी माझी आमच्या राष्ट्रवादी गटाची आग्रही भूमिका आहे. आणि तुतारी चिन्ह आम्ही पवार साहेबांवर निष्ठावंत कार्यकर्ते असल्यामुळे आजपर्यंत आम्ही पवार साहेबांना कुठेही सोडलं नाही, सोडणारही नाही आणि म्हणून हर्षवर्धन साहेबांनी सुद्धा त्यांना सोडलं नाही. हर्षवर्धन साहेबांचा शिवाजी शिक्षकांच्या माध्यमातून वर्धा मतदारसंघातच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण त्यांची शाळा असल्यामुळे त्यांना हे मतदानाचा कौल भेटत आहे आणि म्हणून अशा व्यक्तीला तिकीट मिळावी अशी माझी आग्रही भूमिका आहे.
आणि तुम्ही हर्षवर्धन साहेबांच्या प्रचाराला सुद्धा सुरुवात केलेली आहे, काय सांगाल?
हर्षवर्धन साहेबांनी आम्ही प्रचाराला शरद पवारच्या आदेशावरूनच आम्ही प्रचाराला सुरुवात केली. तुमचे तिकीट कन्फर्म आहे, तुम्ही कामाला लागा म्हणून आम्ही ते लागलेलो आहोत. आणि आता आम्ही दोन तीन ठिकाणी जसं परवा एकोणीस तारखेला आम्ही प्रचाराला सुरुवात करत असताना चिरोडी या ठिकाणी आम्ही प्रचाराचा नारळसुद्धा फोडला आहे आणि त्याच्यानंतर आमचा प्रचार चिरोडीवरून मांजरखेड, चांदूर रेल्वे तालुक्यामधील चिरोडी, मांजरखेड, सातेफळ, भुईखेड या भागात दौरा करून प्रॉपर चांदूरमध्ये हाऊस टू हाऊस फिरलो. हा तिथं अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि म्हणून आमची पुन्हा ते तिकीट फायनलच शरद पवारांनी हर्षवर्धन साहेबांना करावी अशी एक आग्रही भूमिका आहे.
म्हणजे एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून हर्षवर्धन साहेबांना तिकीट मिळणारच, काय सांगाल?
मिळणार मिळणारच, मिळायलाच पाहिजे, त्यांनाच तिकीट मिळालं पाहिजे आणि ती मिळणारच अशी आमची ठाम भूमिका आहे.
तुमचं नाव काय आणि तुम्हाला पद कोणतं आहे?
मी मागील पंधरा वीस वर्षापासून तालुका चांदूर रेल्वे तालुका राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होतो, परंतु माझ्या वयोमानानुसार मी माझे माझे तरुण मित्र विनोद काळमेघ यांना मी अध्यक्ष केलं आणि मी जरी त्यांनी अध्यक्ष केलं असेल या भागाचा राष्ट्रवादीचा अगदी शरद पवार जेव्हा राष्ट्रवादी काढली तेव्हापासूनचा खंदा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे पवार साहेबांना कुठेही सोडलं नाही. हे सगळे कार्यकर्ते तालुका अध्यक्ष आमच्या चांदूर रेल्वेला महाराष्ट्राचे उपाध्यक्षसुद्धा गणेशराय आहे, ते सगळे ताकदीनं आम्ही सगळे काम करत आहोत आणि मी माजी संघटक म्हणून आज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा.